नमस्कार. सुनसगाव जवळ डंपर व ओमनी अपघातात चार जण गंभीर जखमी. सविस्तर वृत्त. सुनसगाव जवळ ओमनी अपघातात चार जण गंभीर जखमी झाले असून ओमनी व डंपर अपघातात ओमनीत अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी सर्वांनी मदत केली. पुढील उपचारासाठी सहकार्य केले. अपघातात चार जण गंभीर जखमी झाले ते सर्व कोल्हाडी बोदवड येथील आहे. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवडे.
तोंडाला हे पत्तर ते.
हा, त्याला भरोसा नाही वाटत. ड्रायव्हर म्हणून काढला त्याने आणि मागच्या दोन दे.
मग ड्रायव्हरचा फायदा यायला ना.
ते बी ह्या याचा बी गॅरंटी नाही शेवटल्या माणसाची पायाची.
हो नाही, पाय आणि तिकडला ड्रायव्हरचा.
तो मधला सही सलामत होता.
त्याला काही चालतं नाही त्याला.
फक्त सिस्टम जो मार बसला असेल तोच.
हा, त्याला बेहूस होतं मारायला होता. चार इकडे मी तर होता तरी आपल्या गोंगीचं काकडलं चाललं
आता पहिलंच काय केलं का? पहिले याला नाही आला रे.
हा, पाय दिसे डंपर आहे ते. हा, लागते पाय दिसे उनके वाचले ना रे भाऊ. दोनचे पाय गेले, दोनचे तोंड गेले. ओमनी ते.
अरे मागे घे.
रेशन दुकानदार यांना भेडसावणाऱ्या समस्याचे निवेदन पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांना देण्यात आले. भराडी सर्कल प्रतिनिधी वसीम आझाद, सिल्लोड. राज्याध्यक्ष डी एन पाटील यांच्या आदेशानुसार दुकानदार यांना भेडसावणाऱ्या समस्याचे निवेदन पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांची सिल्लोड येथे भेट घेतली आणि समस्यावर चर्चा करून निवेदन देण्यात आले. यावेळी सिल्लोड तालुका अध्यक्ष रफिक शेरखान, सह उपाध्यक्ष राधेश्याम कुलवाल, ज्येष्ठ सदस्य मधुकर बर्डे, विठ्ठल सपकाळ, शेख इक्बाल यांच्यासह अनेक दुकानदार होते. अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघ पुणे यांच्याकडून प्रस्तुत निवेदनाद्वारे नमूद करण्यात आले आहे की मागील वर्षे वर्षांपासून रास्त भाव दुकानदारांच्या प्रलंबित न्याय हक्क मागण्यांची पूर्तता तसेच धान्य विकत येणाऱ्या दैनंदिन अडीअडचणी व समस्यांची सोडवणूक करण्याकरता महाराष्ट्र राज्यामधून शासन स्तरावरून कोणताही ठोस कार्यवाही अथवा सकारात्मक झालेला नाही.
शंभर टक्के असते ते कार्यक्रम अगर पाँच मिनट यहाँ टाइम होता है, एक टोकरी लेना था, बहन देता है ना, उनको दे के रखना अपना इंशाअल्लाह प्रोटोकॉल में कहीं भी अगर टोकरी का वो इनके सकाळ देते उसको भाई से अरे इनके पास दो
ज्यामुळे रास्त भाव दुकान हा शासकीय कर्तव्य आणि सामाजिक बांधिलकी जोपासणारा व्यवसाय धोक्यात आला असून हा व्यवसाय चालविणे दिवसेंदिवस कठीण होत आहे.
अडचणीबाबत शासनाने उपाययोजना करण्याबाबत तुमचे निवेदन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा पुरवठा अधिकारी साहेब यांच्याकडे पाठवून देऊ.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्यातील सर्व ई पॉस मशीनद्वारे धान्य वितरण करताना येणाऱ्या अडचणीसंदर्भात अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघ पुणे याचे राज्याध्यक्ष डी एन पाटील साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आज सिल्लोड तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये अडचणी सोडवण्यासंदर्भात आवश्यक उपाययोजना करण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे. न असता पाच तारखेपर्यंत कधी आमच्या अडचणी सुटल्या नाही तर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यभरातील ई पॉस मशीन तहसील कार्यालयात जमा करण्याबाबत आमचे हे निवेदन आहे, ज्यामध्ये आम्ही विनंती केलेली आहे की बावन्न हजार स्वस्त धान्य दुकानदार सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या संगणकीकरणानंतर सन दोन हजार अठरापासून ई पॉस मशीनद्वारे धान्य वितरण करत आहे, परंतु मागील दोन महिन्यापासून ई पॉस मशीनवर धान्य वितरण करताना सातत्याने होणारे सर्व्हर डाऊन या प्रकारच्या येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे धान्य वितरण करता करता येत नाही. त्यामुळे लाभार्थी श शिधापत्रिकाधारक आणि मोलमजुरी करणाऱ्या कामगारांना धान्यासाठी ताटकळत राहावे लागते. राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांमध्ये धान्य साठा उपलब्ध असून देखील धान्य वितरण करू शकत नाही. याबाबत तालुका स्तरापासून जिल्हा स्तरावर व राज्यस्तरावर अनेक वेळा तक्रारी देऊनही कोणत्याही प्रकारे सकारात्मक उपाययोजना न झाल्यामुळे पुढील काळात राज्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार आपापल्या तहसील कार्यालयात ई पॉस मशीन जमा करतील असा निर्णय घेण्यात आला असून दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय प्रधान सचिव साहेब यांच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत या विषयावर कोणताही समाधानकारक तोडगा व निश् निश्चित आश्वासन न निघाल्याने महासंघाला अत्यंत नाईलाजाने हा निर्णय घेणे भाग पडत आहे. दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत शासनाकडून या ई पॉस मशीनच्या संदर्भात ठोस निर्णय तसेच आवश्यक उपाययोजना न झाल्यास आज काल कशीतरी ऑफलाईन वाटपाचे एक पत्र जे आहे निघालेले आहे, ज्याच्यामुळे जे सांगितलं गेलं होतं आता दुपारचे
दो दो ढाई बजे.
अडीच वाजलेले आहे, जवळपास अडीच वाजलेले आहे, पण आतापर्यंतही आमचे मशीनचे सर्व्हर डाऊन आहे. I M P D एसमध्ये पूर्ण करू शकलेलो नाही आणि आज आम्ही या निवेदनाद्वारे माननीय तहसीलदार साहेब सिल्लोड यांच्यामार्फत जिल्हा पुरवठा अधिकारी साहेब यांना जे आहे तर निवेदन देत आहोत की पाच ऑगस्टपर्यंत ही तांत्रिक अडचणी आमच्या दूर न झाल्यास आमचे दुकानदार पाच ऑगस्टला दुकानांची अंत्ययात्रा दुकानदार जे ते ई पॉस मशीनांची जे ते अंत्ययात्रा काढतील आणि ते तहसील कार्यालयात आणून जमा करतील. याबाबत नोंद घेऊन समस्या सोडवावी अशी विनंती आमच्या या निवेदनात करण्यात आलेली आहे आणि हे निवेदन माननीय तहसीलदार साहेब यांना देण्यात आलेले आहे. मी तालुका राशन दुकानदार संघटना अध्यक्ष सिल्लोड रफिक शेरखान.
मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी सिल्लोडसाठी झाल्या रवाना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी बोरगाव सारवणी व बोरगाव बाजार येथून तब्बल तीनशेहून अधिक महिला सिल्लोडला रवाना झाल्या. तालुक्यातील महिला भगिनी मोठ्या संख्येने मुख्यमंत्री साहेब व पालकमंत्री साहेब यांना भेटण्यासाठी सिल्लोड येथील सेना भवन येथे हजर झाल्या. तालुक्यातील भगिनींनी मुख्यमंत्र्याचे जल्लोषात पुष्पवर्षाव टाकून व पुष्पहार टाकून व राखी बांधून औक्षण केले. त्यासोबत महिलांचा उत्साह आणि महिलांची उपस्थिती पाहून मुख्यमंत्री व पालकमंत्री साहेब यांना अभिमान वाटला. अव्यढव्य सभामंडपापेक्षा बाहेरील लाडक्या बहिणींची व नागरिकांची गर्दी पाहून सिल्लोड येथे यात्रा सारखे दृश्य पाहायला मिळाले. यावेळी सेना भवन सभास्थळी खाण्यासाठी चारही बाजूंनी जेवणाची व पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी बोरगाव बाजार व बोरगाव सारवणी येथून लाडक्या बहिणींना एस टी बसमध्ये रवाना करतेवेळी सरपंच सत्तार बागवान, दत्ता लिंबाजी चव्हाण, नंदू चव्हाण, सलीम शहा, अजीज बागवान, विलास चव्हाण, सुनील सोनावणे, किशोर भिसे, कैलास जैन, विनोद साळवे, हरिदास साखरे, सरपंच अमजद, उपसरपंच मोहसिन पटेल, ग्रामसेवक गायके, मुख्तार कुरेशी आदीसह लाडक्या बहिणी उपस्थित होत्या.
हाय दोस्तों, मैं सलीम शेख जी एस नाइन में आपका स्वागत है। बोरगांव सारवनी से लाडली लाड़की बहन योजना के लिए सिल्लोड के लिए गाड़ियाँ जा रहे हैं। लोगों में बहुत उत्सुकता है और तीन चार एस टी बसा महामंडल का भरे गया है। इसके बारे में जानकारी लेते हैं अपने उप सरपंच साहब मोहसिन पटेल साहब।
मैं मोहसिन पटेल, उप सरपंच बोरगांव सारवानी। यहाँ से मंत्री महोदय अब्दुल सत्तार साहब ने एस टी भेजे बसेस लाड़की बहन योजना के वास्ते। यहाँ सिल्लोड से शुभारंभ हो रहा। वहाँ पे भी चीफ मिनिस्टर साहब एकनाथ राव जी शिंदे साहब भी उनका आगमन होने वाला है दोपहर में और वहाँ से बाया को जो है तो लेडीज़ को मार्गदर्शन करने वाले हो।
लाडली बहन योजना के बारे में जो महिला जमी है उसके लिए जानकारी लेते हैं। सिल्लोड में बहुत बड़ा प्रोग्राम है, मुख्यमंत्री एकनाथ राव जी शिंदे साहब आ रहे हैं, मंत्री साहब अब्दुल सत्तार साहब, इन्होंने नियोजन करे बस अपने पूरे महाराष्ट्र की योजना की शुरुआत सिल्लोड शहर से हो रही है। आइए जानकारी लेते हैं लाडली बहनों से अपने बारे में। ये हमारे गांव के ग्राम सेवक साहब है, इनसे जानकारी लेते हैं और पूछते हैं क्या है तो बोलिए बारे में, प्रोग्राम के बारे में।
आज आमच्या इथे माननीय मंत्री महोदय अब्दुल सत्तारजी साहेब यांच्या आशीर्वादाने आज आपल्या इथे लाड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा मोठा भव्य कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये सुरुवात होत आहे. तरी त्यासाठी आपल्या बोरगाव सारवणीमधून तीनशे महिला आपण सहा सहा बसद्वारे सिल्लोडला मेळाव्यासाठी नेत आहे. सर्व महिला आता इथून बसने सुरू झालेले गाडीमध्ये.
में आपका स्वागत है। आज हमारा नौ बोरगांव बाज़ार के अंदर आई है। यहाँ के सरपंच साहब से जानते हैं किस वजह से जो है तो यहाँ पर लाड़की बहन योजना के माध्यम से जो है तो सिल्लोड को यहाँ से जो उन्होंने बसें भर के भेजी है, आइए उन्हीं से जानते हैं। बोलिए सरपंच साहब।
आज मुख्यमंत्री साहेब सिल्लोड तालुक्याला येणारे लाडकी बहीण योजना या कार्यक्रमासाठी बोरगाव बाजार येथून आम्ही व आमचे सहकाऱ्यांनी इथून पाच बस भरून पाठवल्या आणि पाच ते सहा जे ते क्रूजर पाठवल्या. महिलांसाठी जे साहेबांनी जे कार्यक्रम घेतलेला आहे, रा महाराष्ट्र राज्याचे पा मुख्य आपले मुख्यमंत्री साहेब येणारे त्यांच्या कार्यक्रमासाठी व अब्दुल सत्तार साहेब औरंगाबाद जिल्ह्या संभाजीनगरचे पालकमंत्री, तर या कार्यक्रमासाठी इथून आम्ही पाच बसेस पाठवल्या आणि पाच ते सहा क्रूजर पाठवल्या कार्यक्रमासाठी. आज जे लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आहे सिल्लोड तालुक्यात.
आजचा दिवस जो आहे आमच्या सिल्लोडसाठीच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अलौकिक असा हा आवा आगळा वेगळा कार्यक्रम आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या सिल्लोड मतदारसंघाचे आमदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज महाराष्ट्रात पहिली योजना जी आहे लाडकी बहीण, ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांनी जी आज आपल्या महाराष्ट्रासाठी महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी, त्यांना कुठंतरी त्यांचा स्तर वाढवण्यासाठी ही योजना आज महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, महिलांसाठी आज या सिल्लोड शहरामधून आज मुख्यमंत्री साहेब तिथून येऊन कार्यक्रमाला उपस्थित राहून ते या महिलेसाठी एक आगळी वेगळी हिला हिची एक रक्षाबंधनाच्या निमित्तानं ही त्यांना एक भेट द्यावं या उद्देशाने त्यांना मंथली पंधराशे रुपये मंथली पगार मिळणार आहे. ती एक योजना मुख्यमंत्र्यांनी आज आपल्या महाराष्ट्र शासनाने निर्णय घेऊन आज आमचे नामदार अब्दुल सत्तार साहेब यांनीही महाराष्ट्रात पहिली कार्य पहिला कार्यक्रम घेऊन पूर्ण महाराष्ट्रभर आज मुख्यमंत्री त्या योजनेच्या माध्यमातून या लाडली बहीण योजनेसाठी लॉन्च होणार आहे आणि महिलांना त्यांचा फार मोठा हातभार लागणार आहे, त्यांच्या कुटुंबाला एक मदत लागणार आहे आणि शिक्षणासाठी सुद्धा लहान मुलांच्या त्यांना उपयोगी पडणाऱ्या अशा मुलामुलींना त्या परिवाराला एक मोठं आधारस्तंभ या सरकारनं आज आपल्या दिले आहे व आम्ही त्या उद्देशाने आमच्या येथील उपसभापती अजित सेठ, त्याचप्रमाणे आमचे विद्यमान सरपंच प्रथम नागरिक तसंच त्या सत्तारशेठ बागवान, त्यानंतर दत्ताभाऊ चव्हाण उपसरपंच आणि सर्व आम्ही ग ग्रामपंचायत सद सर्व सदस्य आणि साहेबांचे खंदे कार्यकर्ते नामदार साहेब अब्दुल सत्तार साहेबांचे खंदे कार्यकर्ते यांनी सर्व नियोजन करून येथून जवळजवळ पाच बसेस महिला आणि क्रुझर पाच ते सहा क्रुझर भरून महिलांना आज कार्यक्रमासाठी उपस्थित जा जाण्यासाठी आम्ही पाठवलेलं आहे आणि आम्हाला त्याचा आनंद आहे. आम्ही पण त्या का कार्यक्रमाला सहभागी होणार आहोत.